कॅरियर अशी मोठी जहाजं ही आपल्या शहराच्या फार जवळच्या ठिकाणी म्हणजे पोर्ट ट्रस्टवर येतात आणि त्यानंतर मग एअरपोर्ट, रेल्वे कनेक्टिव्हिटी आपल्या शहराला आहेच आणि आपल्या शहराला रोड कनेक्टिव्हिटी देखील आहे. म्हणजे आता काही जणांना माहिती, भिवंडी जर आपल्याला जायचं असेल तर नवी मुंबई म्हणजे उलव्यापासून जर भिवंडी पर्यंत जायला साधारणतः आता येणाऱ्या काळामध्ये फक्त 25 मिनिटं लागणार आहे. म्हणजे आताचा जो प्रवास साधारणतः 1.25 ते 1.5 तासाचा आहे, तो प्रवास येणाऱ्या काही वेळेमध्ये हा फक्त 15 ते 20 मिनिटाचा असणार आहे. त्यामुळे नवी मुंबई शहराचं नावलौकिक हे संपूर्ण देशात नाही तर जगात वाढतंय आणि येणाऱ्या कालखंडामध्ये ते अजून वाढणार आहे. तर तुम्ही म्हणाल की अरे, ही माहिती तुम्ही आम्हाला कशाला सांगताय? कारण नवी मुंबई शहराचा विकास होतोय, परंतु त्या विकासासोबत या शहरात राहणारे प्रत्येक घटक, त्या प्रत्येक घटकाचा विकास देखील त्याच तुलनेनं झाला पाहिजे. आणि खऱ्या अर्थानं आपल्या देशाचं भविष्य हे आपल्या देशाचे विद्यार्थी आहेत, ते आपल्या राज्याचे आहेत आणि आपले ते शहराचे देखील आहेत. त्यामुळे आमच्यासारख्या लोकप्रतिनिधीची इच्छा नेहमीच असणार आहे की या नवी मुंबईचा विकास होतोय, नवी मुंबईचा सर्व क्षेत्रामध्ये नंबर 1चा क्रमांक येतोय, स्वच्छतेत आला, वेगवेगळ्या प्रकल्पांमध्ये आला, ठाणे जिल्ह्याची उत्कृष्ट शाळा ठरली, त्यामध्ये देखील विद्याभवनचा देखील क्रमांक हा प्रथमच आला. त्यामुळे या सर्व प्रथम प्रथम मध्ये खऱ्या अर्थानं जी गोष्ट महत्वाची आहे की विद्यार्थ्यांची शैक्षणिक विद्यार्थ्यांचा दर्जा आणि गुणवत्ता ही वाढली पाहिजे आणि त्या दृष्टीनं प्रवास करताना आदर्श पुरस्कार विजेते देखील आज आपल्या या डायसवर बसलेले आहेत आणि ती देखील आपल्याकरता सर्वांकरता खूप मोठी अभिमानाची गोष्ट आहे. खरं तर अनेक या आज व्यासपीठावर वक्त्यांनी आपलं मत व्यक्त केलं, आपला अनुभव व्यक्त केला. आता मला देखील आपल्याला काही विशेष आपल्या विद्यार्थ्यांना काही बोर करायचं नाही. म्हटलं आपण बऱ्याच लोकांना ऐकलंय आणि जरी सर आता ह्या विद्यार्थ्यांच्या समोर आपण भाषण करत असलो तरी यांच्या डोक्यामध्ये बोर्डाची एक्झामच चालू आहे. म्हणजे यांचे स्वतःचे कॅल्क्युलेशन्स हे विद्यार्थ्यांचे पुढे सुरूच असतात. परंतु या वर्षीची ही सराव परीक्षा आणि या सराव परीक्षेचा कार्यक्रम माझ्याकरता विशेष आहे. या सराव परीक्षेची सुरुवात आदरणीय मंत्री महोदय आदरणीय गणेशजी नाईक साहेब यांच्या संकल्पनेतून झाली. आपल्या शहरातील प्रत्येक क्षेत्रामध्ये आपल्या शहरातला विद्यार्थी हा अग्रस्थानी राहावा, मग तो शैक्षणिक असेल, स्पोर्ट्स असेल, कला असेल, इतर अनेक गोष्टी असतील, या सर्व क्षेत्रांमध्ये आपल्या शहरातला विद्यार्थी हा पुढे गेला पाहिजे. लोकप्रतिनिधी म्हणून, संस्था म्हणून त्यांना पाठबळ मिळालं पाहिजे. चांगले उपक्रम हे दाखवण्याकरता नाही, खऱ्या अर्थानं विद्यार्थ्यांना उपयोगी पडतील अशा प्रकारच्या कार्यक्रमांचं, उपक्रमांचं आयोजन हे सातत्यानं शहरामध्ये झालं पाहिजे आणि त्यांच्याच मार्गदर्शनाखाली ही सराव परीक्षेची चळवळ ही पुढे जात राहिली. मला देखील या सराव परीक्षेचं नेतृत्व करण्याची संधी मिळाली. आज देखील बेलापूर परिसरामध्ये या सराव परीक्षेचं नेतृत्व मी करतोय. अनेक वक्त्यांनी माझं आणि नाईक साहेबांचं कौतुक केलं की आपण ह्या गोष्टीतलं सातत्य टिकवलं, पण खऱ्या अर्थानं मी सांगतोय की हे संपूर्ण कार्य करत असताना आम्हाला खऱ्या अर्थानं जी खरं खरं पाठबळ आणि जो सपोर्ट मिळाला तो आपल्या सारख्या संस्थांच्या माध्यमातून आणि शिक्षकांच्या माध्यमातून मिळाला. जर आपण संस्था आणि शिक्षक जर पुढे आले नसते, आपण नाईक साहेबांच्या आणि माझ्या कार्यावर विश्वास ठेवला नसता, तर आज ही सराव परीक्षा किंवा हे कार्य आपण बघू शकलो नसतो. आज सराव परीक्षेकरता काम करणारे सर्व शिक्षक, मग ते प्रायव्हेट स्कूलचे असतील, नवी मुंबई महानगरपालिकेचे असतील, या सर्वांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि त्यांचं कौतुक देखील करतो. कारण शिक्षकांचं काम कधी संपत नाही. पहिलीतली बॅच, पहिलीतला आलेला विद्यार्थी हा दहावीत बारावीत नंतर पुढच्या प्रवासाकरता, पुढच्या शिक्षणाकरता निघून जातो, परंतु ह्या शिक्षकांना पुन्हा नव्यानं आलेल्या बॅचला त्याच उत्साहाने शिकवायचं असतं. त्यामुळे त्यांचा अनुभव आणि त्यांचा उत्साह हा त्या ठिकाणी कमी पडून द्यायचा नसतो आणि ती खूप मोठी गोष्ट आहे. आपल्या घरातल्या, प्रपंचातल्या आणि नंतर मग शासनाने लादलेल्या अनेक गोष्टी, नियम, कायदे ह्याच्यामधून वाट काढणं आणि स्वतःच्या अडचणीतून त्या ठिकाणी पुढे जात त्या ठिकाणी विद्यार्थ्यांचं भविष्य घडवणं ही सोपी गोष्ट नाही, ही फार जबाबदारीची गोष्ट आहे. आज दहावी हे प्रमाण आहे की दहावी नंतर आपण कोणत्या क्षेत्रात जाणार हे आपण ठरवतो. खरं तर अनेक विद्यार्थी माझ्याकडे येतात की माझा 0.1 म्हणजे मला मेडिकलला ऍडमिशन घ्यायचं होतं, मला इंजिनिअरिंगला ऍडमिशन घ्यायचं होतं, मला आर्किटेक्चरला ऍडमिशन घ्यायचं होतं, मला ह्या शाळेत ऍडमिशन घ्यायचं होतं, मला IIT करायचं होतं, मला VJTI ला जायचं होतं, परंतु मला एक पॉइंट म्हणजे एक गुण मला कमी पडला आणि त्यामुळे मला माझ्या आवडीचा कॉलेज मिळालं नाही.
मला माझ्या आवडत्या क्षेत्रामध्ये मला ऍडमिशन घेता आलं नाही, किंवा शासनाच्या माध्यमातून स्कॉलरशिप मिळणारी जी सीट होती ती मी मिळू शकली नाही. त्यामुळे अनेक असे परिणाम त्या ठिकाणी विद्यार्थ्यांवर होतात. परंतु आपण आपलं बेस्ट दिलं, आपण आपल्याकडे असलेली बौद्धिक क्षमता, आपला असलेला अनुभव, आपल्या आईवडिलांचं पाठबळ, ह्याच्यानंतर आपण आपलं बेस्ट दिलं आणि मग काही रिझल्ट लागला तर मग तो आपल्याला मान्य करायला पाहिजे. जो रिझल्ट लागला, मी माझं बेस्ट दिलं. आज देवानं प्रत्येकाला काय एकसारखी बुद्धी दिली नाही. काही लोकांची बुद्धी ही फोटोकॉपी, त्यांनी बघितलं असं की त्याच्या डोक्यात बसतं आणि मग तो जाऊन तो पेपर लिहितो. आणि काही जण जे एकदा वाचून देखील किंवा एकदा लिहून देखील त्याला ती मेमरी किंवा मेमरी असली तरी ते एक्झाम मध्ये ते पेपरमध्ये उतरवण्याची क्षमता ही त्याला त्या ठिकाणी मिळत नसते. आणि अशा वेळेस त्या ठिकाणी मग आपण काही वर्षानंतर किंवा तुम्ही म्हणजे ग्रॅज्युएट झाल्यानंतर, आई बाबा झाल्यानंतर, म्हणजे त्या एजमध्ये गेल्यानंतर वेळेला मी थोडासा अभ्यास केला असता किंवा थोडंसं मार्गदर्शन मला मिळालं असतं तर मी एक गुण घेऊन मी ह्या कॉलेजला गेलो असतो किंवा ह्या इंजिनिअरिंगच्या स्ट्रीमला मी ऍडमिशन घेतला असता आणि आज माझा स्तर हा वेगळा असता. एका काळानंतर मग माणसाने सगळं साध्य केल्यानंतर मग तो काही करू शकला नाही. जर त्याचा तो पॅशन पुरं करू शकला नाही मग तो तेच आठवतो आणि मग बकेट लिस्ट बनवतो. परंतु तेव्हा तो विद्यार्थी नसतो, तेव्हा त्याचा विद्यार्थी काळ निघून गेलेला असतो. त्यामुळे आमच्यामध्ये आज डायसवरच्या लोकांनी किंवा आम्ही सांगितलेले अनुभव हे तुम्हाला खूप महत्वाचे आहे. कारण आज तुम्ही जी प्रॅक्टिस कराल, सराव म्हणजे प्रॅक्टिस, म्हणजे तुम्ही सगळेजण आता AI वर विसंबून आहे. म्हणजे काय असलं तर मग ते गुगलला विचार, नंतर मग आपल्या घरामध्ये जे सिरी आहे, वेगवेगळे काहीतरी ऍप्स आहेत आणि मग त्याचं उत्तर त्याला विचार. परंतु ते विचारल्यानंतर एक्झामला तुम्हाला AI तुमचा पेपर लिहायला येणार नाही. अरे मी ते ऐकलं, मला माहिती आहे, परंतु आई वडिलांना सांगितलं की अरे बघ जरा, मला असं वाटतं की ह्या विषयाचा तू अजून सराव करायला पाहिजे, मला येतं, मला कळलंय. परंतु एक्झामला गेल्यानंतर जेव्हा मुलगा एक्झाम, मुलगी एक्झाम पेपर लिहिते तेव्हा त्याला कळतं की काहीतरी विसरलो. आणि मग रिझल्ट आल्यानंतर ज्यांच्याकडून आपल्याला चांगल्या मार्काच्या अपेक्षा असतात मग त्यांना कुठेतरी गुण कमी मिळतात आणि मग ती संधी आपल्याला पुन्हा दुरुस्तीची संधी आपल्याला मिळत नाही. आणि त्या दुरुस्तीची संधी मिळावी याकरता खऱ्या अर्थानं या एस.एस.सी सराव परीक्षेची सुरुवात केली. मी आपल्या विद्यार्थ्यांना एवढंच सांगेन की आपण पूर्वी एक पेपर असायचा, परंतु आता एका विषयाचे 3 संच आहेत, म्हणजे 3 पेपर आहेत. पूर्वी म्हणायचं की आमच्या शाळेमध्ये आमची प्रिलिम चालू आहे, आमची एक्झाम चालू आहे, त्यामुळे 2 पेपरला आम्ही बसलो आणि मराठीचा आणि हिंदीचा भाग तो सगळ्यांना येतो ना, तो सगळ्यांना येतो, आमचे पाठ आहेत सगळे प्रश्न. आणि मग तो पेपर प्रॅक्टिसचा माणूस सोडून देतो, विद्यार्थी सोडून देतात. आणि जेव्हा ॲग्रिगेट जेव्हा गुण येतात तेव्हा लँग्वेजमध्ये कमी मार्क्स मिळाले म्हणून टोटल पर्सेंटेज कमी झाले अशा विद्यार्थ्यांची संख्या काढली तर ती 25-30% खाली नाही. त्यामुळे मी विद्यार्थ्यांना एवढीच विनंती करेन की आपण जास्तीत जास्त आपण सराव करा. जेवढं लिखाण आपण करा, लिहून जी तुम्ही तुमची मेमरी नीट होईल किंवा प्रॅक्टिस करून जेवढी मेमरी तुमची नीट होईल तेवढी वाचून होणार नाही. त्यामुळे जे काही 3 संच आपल्याला उपलब्ध आहेत ते तिन्ही संच आपण घरी शाळेमध्ये तपासा. स्वतःच केलेली असेसमेंट ही कधी योग्य असते. आपण स्वतःच जर परीक्षण मूल्यमापन आपण केलं तर ते कधीही चांगलं असतं. त्यामुळे मला यावर्षी विश्वास आहे, आज 52 सेंटर आहेत आणि जवळपास 8200 विद्यार्थी, म्हणजे अजून इंटर येत आहेत, 9000च्या आसपास विद्यार्थी जातील. सगळे विद्यार्थी सगळ्या सेंटरमध्ये सगळे तिन्ही संच 100% त्या ठिकाणी त्या प्रश्नपत्रिका सोडवतील आणि त्याचे QR code मध्ये आपण उत्तर तपासतील आणि त्यानंतर आपल्या मूळ परीक्षेकरता आपण तयारी कराल असा विश्वास मला आहे. आपण तिन्ही प्रश्न तिन्ही संच सोडवणार की नाही? मुलींचा आवाज जोरात आला. तिन्ही संच आपण सोडवणार की नाही? आता दोघांचा आवाज सारखा आला. मी तुम्हाला गंमत सांगतो मुलांनो, आमच्या सराव परीक्षेमध्ये ह्या आम्ही 27 वर्षाचा आढावा घेतला. या मागच्या 12 वर्षामध्ये टॉप 10 मध्ये 70% मुली आहेत. त्यामुळे मुलांचा आवाज उशिरा वाढून उपयोग नाही, मुलांना आता देखील सराव करावा लागणार आहे. म्हणजे त्यामुळे मुली सिन्सिअर आहेत हे त्या ठिकाणी सिद्ध झालेलं आहे. मुलं थोडीशी ओव्हर कॉन्फिडंट आहेत, परंतु एव्हरेज सर्वांनी ओव्हर कॉन्फिडन्स राहू नये. आम्हाला काय मुलं आणि मुली ह्याच्यामधलं नक्कीच शिक्षकांना आणि आयोजकांना काहीच फरक नसतो, परंतु मुलींचं अभिनंदन केलं पाहिजे आणि मुलांना त्यांच्या मुलांचा देखील टप्पा वाढावा याकरता शुभेच्छा दिल्या पाहिजेत. आज अत्यंत चांगल्या वातावरणामध्ये ही आज सराव परीक्षेची सुरुवात होत असताना आज खास करून पुणे विद्यार्थी गृहसंस्था आणि आपले विद्याभवन या शाळेचं मी मनापासून कौतुक करतो. आज मी अनेक शाळांमध्ये जाण्याचा योग मला आला. अनेक IB school, international school, CBSEच्या शाळा, प्रायव्हेट स्कूल या सर्व मी बघितल्या, परंतु ह्या साधारणतः 100 वर्षापूर्वी आपल्या शहराला खऱ्या अर्थानं जर प्रगतीकडे घेऊन जायचं, विकसित करायचं आहे, तर शैक्षणिक दर्जा हा विद्यार्थ्यांचा वाढला पाहिजे. जास्तीत जास्त विद्यार्थी हे शिकले पाहिजे, चांगलं शिक्षण घेतलं पाहिजे. फक्त शिक्षणाची सुरुवात नाही, शिक्षण पूर्ण केलं पाहिजे. अशा प्रकारची धारणा ही अनेक आताच्या संस्थांमध्ये, शाळांमध्ये बघायला मिळत नाही. आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विद्यार्थ्यांना चांगलं शिक्षण मिळावं, त्यांची गुणवत्ता वाढावी आणि ही चाललेला उपक्रम फक्त विद्यार्थ्यांसाठीच चालू राहावा अशा प्रकारचा विचार करणाऱ्या संस्था त्या फार हाताच्या बोटावर मोजण्यावर आहेत. आणि त्यामध्ये आपली पुणे विद्यार्थी गृहसंस्था ही अग्रस्थानी आहे हे या ठिकाणी मी नमूद करू इच्छितो. म्हणजे आपण सगळे विद्यार्थी या संस्थेचे भाग आहात, हा विषय आपल्याकरता खूप अभिमानाचा आहे. या शाळेचा पूर्ण इतिहास आणि या शाळेची आता कार्यप्रणाली ही खरोखर खूपच कौतुकास्पद आहे. खरं तर आज प्रत्येकाला काय समान द्यावं याबद्दल प्रत्येकाची वेगवेगळी मतं आहेत, परंतु माझं ठाम मत आहे, कोणाला समान काय मिळेल त्याविषयी मी भाष्य करणार नाही, परंतु गरीब घरातला मुलगा असो, शहरातला मुलगा असो, ग्रामीण भागातला मुलगा असो, तो कोणत्या धर्माचा, तो पंथाचा असो, भाषेचा असो, या प्रत्येकाला एक गोष्ट आपलं जीवन यशस्वी करण्याकरता ही एकसारखी मिळाली पाहिजे. आणि ती गोष्ट कोणती आहे तर ती गोष्ट शिक्षण आहे. एखादा मुलगा अशा शाळेत शिकतो की ज्या शाळेमध्ये फळाच आहे फक्त, एखाद्या शाळेमध्ये एखादा मुलगा शिकतो तिकडे डिजिटल रूम आहे. प्रत्येक विद्यार्थ्याला शिकवण्याकरता स्पेशल त्या ठिकाणी कोचेस आहेत. प्रत्येक विषय वेगळ्या वेगळ्या प्रकारे हाताळला जातो. परंतु अशा परिस्थितीमध्ये एकसारखं कोणाला काय द्यावं, तर आता विद्यार्थ्यांच्या समोर बोलताना फक्त शिक्षण हे सर्वांना एकसारखंच मिळालं पाहिजे. दुसरा विषय आहे की आरोग्य. म्हणजे कोविड सारखा भयानक काळ आपण बघितला, त्यामध्ये एखाद्याच्या वडिलांना, भावाला, बहिणीला, मुलाला ट्रीटमेंट देताना एखादं साधं हॉस्पिटल आहे आणि एखाद्याला ट्रीटमेंट देताना सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल आहे, तर त्याला परवडत नाही म्हणून हॉस्पिटल छोटं. म्हणजे जीवाची किंमत ही या दोन गोष्टी सर्वांना सारख्या मिळायला पाहिजे. बाकी तुम्ही स्पर्धा त्या ठिकाणी लावा, परंतु खऱ्या अर्थानं हा जर हे ध्येय पुढे व्यापक करायचं असेल तर मग पुणे विद्यार्थी गृहसंस्थान याच्या सहा संस्था नाही, याच्या 600 संस्था झाल्या पाहिजे, 600 शाळा झाल्या पाहिजे. याचं अनुकरण इतर शाळांनी, इतर संस्थांनी देखील केलं पाहिजे. या गोष्टीचा उल्लेख मी नक्कीच करेन. आज या कार्यक्रमानंतर महाजन सरांनी इच्छा व्यक्त केली, त्याचबरोबर सोनवणे सरांनी देखील इच्छा व्यक्त केली की येणाऱ्या कालखंडामध्ये नवी मुंबईमध्ये सायन्स एक्झिबिशन हे व्हावं. मी आपल्या मागणीनुसार 2026ला या नवी मुंबई शहरामध्ये जागतिक दर्जाचं सायन्स एक्झिबिशन होईल याची घोषणा आजच्या या कार्यक्रमानिमित्ताने करतो. दुसरी इच्छा देखील या मंचाने व्यक्त केली की मुलांना भविष्यामध्ये कोणत्या क्षेत्रामध्ये करिअर करावं याकरता हक्काचं असं काही सेंटर नाही. संदीप नाईक प्रतिष्ठान यांच्या माध्यमातून 2026 मध्येच त्या सेंटरची निर्मिती केली जाईल, हा देखील विश्वास आज या कार्यक्रमानिमित्तानं मी व्यक्त करतो. फक्त सराव परीक्षा नाही, येणाऱ्या कालखंडामध्ये अनेक चांगले उपक्रम, कधी शैक्षणिक असतील, खेळाकरता असतील, कलाकरता असतील, हे प्रतिष्ठानच्या माध्यमातून भविष्यामध्ये करण्याचा प्रयत्न आपला असणार आहे. आणि पुणे विद्यार्थी गृहसंस्थान आणि आपली शाळा विद्याभवन हे भविष्यामध्ये जो जो संकल्प आखतील, ताकदीनं नाईक परिवार आपल्या संस्थेसोबत सर्व ताकदीनं त्या ठिकाणी उभा राहील असा विश्वास देखील आजच्या कार्यक्रमानिमित्त व्यक्त करतो. आज या कार्यक्रमाला आल्यानंतर जसा मी राफा नाईक म्हणजे श्रमिक शिक्षण संस्था इथे कार्यक्रम असला की मला खूप आनंद होतो, परंतु तशीच संस्था म्हणजे आज मला कळलं नाही की मी विद्याभवनच्या शाळेमध्ये आहे की राफा नाईकच्या शाळेमध्ये आहे. एवढा आनंद आपल्या माध्यमातून मला दिला गेला, त्याबद्दल संपूर्ण संस्थेचं आणि सर्व शिक्षकांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. आपल्या सर्वांचा जास्त वेळ न घेता आपल्या सगळ्यांना आपल्या दहावीच्या बोर्डच्या मूळ परीक्षेकरता मनपूर्वक शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.